शेतकऱ्यांनो, संधी सोडू नका. गाई म्हशीसाठी गोठा बांधण्यासाठी 2.31 लाखापर्यंत अनुदान. होय, अर्ज अटी, पात्रता, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. गाई म्हशीसाठी गोठा बांधण्यासाठी 2.31 लाखापर्यंत अनुदान. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना गाई म्हशीसाठी गोठ्याची सुविधा उपलब्ध करून देणे, जनावरांना प्रतिकूल हवामानापासून संरक्षण मिळवून देणे, दूध उत्पादन वाढवणे आणि 4 नंबरचं जे ऑप्शन आहे शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवणे. शेतकरी बांधवांनो, योजनेच्या अटी पाहूया. अर्जदार हा महाराष्ट्रातील शेतकरी असावा. पशुपालनाचे ज्ञान असणे बंधनकारक आहे. राष्ट्रीयकृत बँकेचे खाते असावे. सातबारा उतारा व अट अ जोडावा लागेल. सरपंच, पोलीस पाटलाचा रहिवासी दाखला आवश्यक आहे. किमान 2 जनावरं असणं या ठिकाणी बंधनकारक असल्याचं सांगण्यात आलं आहे. आता या योजनेचा लाभ उचलण्यासाठी आवश्यक कागदपत्रे पाहूया. आधार कार्ड लागेल, सातबारा उतारा, बँक खाते बुक, जातीचा दाखला, जनावरांचे टॅगिंग प्रमाणपत्र, मनरेगा जॉब कार्ड, फोटो आणि स्वयं घोषणापत्र. आता अर्ज कुठे करायचा ते पाहूया. तर अर्ज गावातील ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती कार्यालयात सादर करावा. अधिक माहितीसाठी तालुका पशुसंवर्धन अधिकारी कार्यालय, जिल्हा पशुसंवर्धन उपसंचालक कार्यालय यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांकडे शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.